तेजस बोरकर हे आमचे अत्यंत जवळीक मित्र आहेत रिपब्लिकन पार्टीमध्ये काम पण करतात आहेत आणि एक चांगले उत्तम कुशल बांधकाम क्षेत्रामध्ये बंगले असतील माडामध्ये साळीचं काम करणं हे मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये काम करतात आणि असं त्यांचं कर्तृत्व आहे की का कुठेही काय असेल मदत लोकांना अर्ध रात्री मदत करणारी व्यक्ती आहे आणि बोरकर साहेबांना वाढदिवसानिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुका अध्यक्ष मालाडच्या वतीने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो तसेच बौद्धजन पंचायत समितीच्या मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्थापन केलेली बौद्धजन पंचायत समिती त्याचा मी विश्वस्त आहे आणि या विश्वस्त मंडळाच्या वतीने पण मालाड विभागाच्या विभाग प्रतिनिधी म्हणून आणि माझ्या गमरे कुटुंबियाच्या वतीने तेजस बोरकर उदंड आयुष्य लाव उदंड धनसंपत्ती प्राप्त हो अशी तथागत भगवंत चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना लाख लाख शुभेच्छा शासकीय कुठल्या कुठल्या बोरकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त पदाधिकारी भरपूर ते लोकांच्या मदतीसाठी धावतात त्यामुळे अनेक लोक आपल्या समाजामध्ये श्रीमंत आहेत पण ते जेबीम बोलवलेले असतात आणि बा तेजस बोरकरच्या गाडीवरती बाबासाहेबांचा बुद्धांचा फोटो असतो आणि ती शानमध्ये गाडी जाते त्यामुळे जा तेजस बोरकरच्या बड्डेला अनेक जे त्यांचे सहकारी हो मित्र असतील ते शताब्दी हॉस्पिटल नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वसाधारण रुग्णालय त्यामुळे सगळ्यांनी कधी नाव घेताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वसाधारण रुग्णालय घेतलं पाहिजे आणि बोलकर साहेबांच्या साठी कुणी असेल मी तर त्यांचा जवळचा मित्रच आहेत या ठिकाणी आमचे माने साहेब हे आमच्या इथे आले मालाड तालुक्याचे उपाध्यक्ष विजय मानेजी आमचे मित्र वार्ड अध्यक्ष राजेश साळवे साहेब आहेत पगारे साहेब आहेत अनेक लोक इथे आलेले आहेत आणि गायकवाड साहेब आहेत हे सगळं जेव्हा माणूस एखाद्या त्याच्या घरात चांगला प्रसंग असतो त्यावेळेला जेव्हा वाढदिवसाला कुणी बोलवत नसत ज्याच्याबद्दल प्रेम असतं ती माणसं आपोआप येतात धावत त्यामुळे इथे जमलेले कोणाला बोलावलेले नाहीत ही सगळी बोरकर साहेबांच्या प्रेमापोटी आलेले आहेत आणि बोरकर साहेब अनेक लोकांना मग आंबेडकर जयंती असेल बुद्ध विहार असेल या ठिकाणी देणगी असेल काय मदत लागत असेल ती सगळी द्यायला ते तयार असतात आणि अशी फार समाजामध्ये फार कमी लोक आहेत आंबेडकर हॉस्पिटलमध्ये त्यांनी फळं वाटली त्यांचा खूप खूप आभार हे बोरकर साहेबांचं सा प्रेम आहे म्हणून ती लोक फळं वाटतात आहे किंवा ती अनेक कार्यक्रम करतात मी हे सांगेन ते जस्ट बोरकर साहेबांना मी जास्त जवळून ओळखत नाही नवीनच भेट झालेले आहे पण त्यांच्या कार्याबद्दल मी भरपूर काही ऐकलेलं आहे तर मी त्यांना फक्त एवढंच म्हणेन का माझ्याकडून मी ज्या संस्थेमध्ये काम करतो त्या संस्थेकडून आणि माने परिवाराकडून मी त्यांना उदंड आयुष्य लाभो हे ईश्वर प्रार्थना करतो जे। का का आता आमचे मालाड तालुका अध्यक्ष माननीय गमरे साहेबांनी त्यांच्या कामकाजाबद्दल सांगितलेलं आहे आणि असंच समाजाची सेवा बोरकर साहेबांनी करावा आणि आता एवढे जे लोक जर जमा झालेले आहेत की त्यांचं प्रेम आहे आणि हो आज त्यांच्यामुळे कित्येक लोकांना रोजगार वगैरे भेटतो आणि त्याच्यामुळे आज मी माझ्या साळवी परिवाराच्या वतीने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया चारकोप तालुक्याच्या वतीने बोरकर साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो एवढं बोलतो जय जय